साया मेरा है मैं तेरा, तू दिखे या ना दिखे तू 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 इश्क है, इश्क है ये, इश्क है ये।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा युट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण खूप दिवसांना आपण अलाइट मोशनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक नक्की करायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन लालवरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, लगेच चला, जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, अलाइट मोशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, अलाइट मोशनमध्ये आल्याच्या नंतर जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर बघू शकताय, व्हिडिओ एकदम सिंपल झालेला आहे. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे आणि कुठेही स्किप न करता बघायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला येऊन जायचं. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता तुम्हाला जे काय खाली प्लसचं चिन्ह दिसते त्यावरती टच करून घ्यायचंय. प्लसवरती आल्याच्या नंतर मीडियामध्ये येऊन जायचं. जे काय मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचंय. मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून येईल. आता तुमचे जे काही इमेजेस असतील ते तुम्हाला एक एक करून इथे ॲड करायचे आहेत. तर आपला जो काही इमेज आहे इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर समोरच्या बीटवरती जायचं आहे. ह्या ह्या ऑप्शनने समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनने वाढवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट वाढवल्याच्या नंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि हे जे काय तीन नंबरला ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे आणि ह्याची जी हाईट आहे बघू शकता, हाईटवरती टच करायचं आहे आणि इथं तुम्हाला नऊशे अशा प्रकारे नऊशे हाईट ठेवून खाली राईटवरती टच करायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे पूर्णपणे अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर इमेजवरती टच करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये यायचं आहे. ह्याचा जो स्ट्रोक आहे हे इनेबल करून घ्यायचा आहे. स्ट्रोकचा कलर जे आहे व्हाईट करायचा आहे आणि खाली जे काही तीन नंबरला ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो, तीन नंबरच्या ऑप्शनवरती आल्याच्या नंतर आता ह्याचा जो शॅडो हे पण इनेबल करून घ्यायचा आहे आणि शॅडोची साईज जी आहे ती तुम्हाला सेवन्टी म्हणजे सत्तर वरती ठेवायची. तर मित्रांनो, बघू शकताय अशा प्रकारे तुम्हाला शॅडोची साईज आहे हे सत्तर वरती ठेवून घ्यायची आहे. नंतर असं बॅक येऊन जायचंय. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इमेज दिसून येईल. आता मित्रांनो, ह्या इमेजवरती टच करायचंय. ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ जी आहे ती तुम्हाला बारा पॉईंट सात सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून येईल. तर बघू शकता अशा प्रकारे हे दिसून येईल. नंतर तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक बीटमध्ये यायचंय आणि मधल्या ऑप्शनला स्प्लिट करून घ्यायचंय. तर प्रत्येक बीटमध्ये जाऊन तुम्हाला हा इमेज आहे तुम्हाला स्प्लिट करायचा आहे अशा प्रकारे.
तर बघू शकताय, तर अशा प्रकारे तुम्हाला हा इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे स्प्लिट केल्याच्या नंतर आता तुम्हाला जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, कलर अँड फिल मध्ये येऊन जायचं आहे आणि हा जो काय नाव किंवा नंबर असेल ह्यावरती टच करून घ्यायचं आहे. इथे टच केल्याच्या नंतर जो कुठलाही समोरचा इमेज तुम्हाला ऍड करायचा आहे तो तुम्ही इथे ऍड करून प्लस वरती टच करायचे वरी. तर अशा प्रकारे जे काही इमेजेस आहेत ते तुमचे चेंज करून घ्यायचे. तर बघू शकताय समोरच्या इमेजवरती आलेलो आहे, कलर अँड फिल मध्ये यायचं आहे, ह्या नावावरती टच करून जो कुठलाही समोरचा इमेज आपल्याला ऍड करायचा आहे तो इमेज तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इमेज जे आहेत हे इथपर्यंत सर्व इमेजेस तुम्ही ऍड करून घ्यायचे. मी पण फास्टमध्ये करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता इथपर्यंत मी इमेज जे आहेत आपले जे इमेज होते पूर्णपणे मी चेंज करून घेतलेले. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस आहे हे चेंज करून घ्यायचे. इथपर्यंत इमेजेस ऍड झाल्याच्या नंतर तर मित्रांनो आता तुम्हाला बारा पॉईंट सात सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचंय. जो कुठला इमेज असेल ऍड करून घ्यायचा समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे. वरील तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर मित्रांनो इथून पुढे जे इमेजेस आहेत तुम्हाला अशा प्रकारे ऍड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला आणखीन एक वेळेस तुम्हाला इमेज ऍड करून दाखवतो, नंतर मी फास्टमध्ये इमेजेस ऍड करून घेतो. तर बघू शकता समोरच्या बीटवरती आलेलो आहे, प्लसवरती टच करायचे, मीडियामध्ये यायचं आहे. जो कुठलाही समोरचा इमेज असेल तुम्हाला ऍड करायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे कट करायचा आहे, वरील तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो इमेज आहे पूर्णपणे ऍड होऊन जाईल. नंतर तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे इमेजेस ऍड करून घ्यायचे. मी पण इमेजेस फास्टमध्ये ऍड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत इमेजेस जे आहेत हे इथून पुढे ऍड करून घेतलेले. तुम्हाला अशा प्रकारे शेवटपर्यंत इमेजेस ऍड करून घ्यायचे. आता सर्व आपण इमेजेस जे आहेत बघू शकता आपण ऍड करून घेतलेले आहेत. आता इमेजेस ऍड झाल्याच्या नंतर नंतर ह्या जे काय खाली, खाली आलेले ज्या लेअर आहेत बघू शकताय इथं जे काय मी तुम्हाला दोन लेअर दिलेले आहेत, एक शॅडोची लेअर आणि एक आपल्या लोगोची लेअर. ह्या दोन्ही लेअर तुम्हाला एक एक करून लॉंग प्रेस करायची आहे आणि ह्याला वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर ह्याला पण लॉंग प्रेस करून वरच्या साईडला स्क्रोल करायचे आणि जसे होते तसे तुम्हाला लाईन ऍड करून घ्यायचे आहेत. आता ह्या दोन्ही लेअर वर ऍड केल्याच्या नंतर आता तुम्हाला इथं सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लस वर टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी जो काही इमोज पी एन जी दिलेला आहे तो तुम्हाला ऍड करून घ्यायचा आहे. इमोज पी एन जी ऍड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढवल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, तीन नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याची जी हाईट आहे हाईट तुम्हाला पाचशे वरती सेट करून घ्यायची. नंतर राईट वरती टच करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचंय आणि आता मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला यायचंय आणि ह्याला जो आहे अशा प्रकारे वरच्या साईडला तुम्हाला ऍड करून घ्यायचंय. बघू शकताय वरी अशा प्रकारे तुम्हाला सेट करून घ्यायचंय. सेट केल्याच्या नंतर तुम्हाला बारा पॉईंट सात सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचंय. इथं आल्याच्या नंतर ह्या ऑप्शनने तुम्हाला हा जो इमेज आहे हे तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचा आहे. आता हा जो इमेज आहे आपला दोन पार्टमध्ये स्प्लिट झालेला आहे. आता वर समोरचा जो पार्ट आहे बारा पॉईंट सात सेकंदाच्या समोरचा त्यावरती यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन हा जो इमेज आहे ह्याला पूर्णपणे खाली अशा प्रकारे ऍड करून घ्यायचं आहे. खाली ऍड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे ऍड होऊन जाईल आणि नंतर तुम्हाला ह्याला, अ, तीन नंबरच्या ऑप्शनवरती येऊन ह्याची जी साईज आहे तुम्हाला वाढवून घ्यायची.
तर मित्रांनो अशा प्रकारची साईज वाढवल्याच्या नंतर इथून बॅक निघून यायचंय. आता इथून बॅक निघून आल्याच्या नंतर अशा प्रकारे हे तुम्हाला इमोजी दिसून येतील. आता इमोजी ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला याचे डबल बारा पॉईंट सात सात सेकंदापाशी यायचे, प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे एक चार सेकंदाचा ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हा व्हिडिओ दिसून येईल. ह्या व्हिडिओवरती टच करायचे आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमधून लाईटनवरती यायचे आणि ह्याला स्क्रीनचा इफेक्ट द्यायचा आहे. आता स्क्रीनवरती सेट केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. नंतर मित्रांनो डबल आता ही जी लेअर आहे ही अर्ध्यातच संपते, त्यासाठी तुम्हाला त्यावरती टच करायचं आहे. लेअरमध्ये येऊन ही लेअर तुम्हाला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. आता डुप्लिकेट लेअर केल्याच्या नंतर कुठलीही एक लेअर तुम्हाला असे ॲड करून हिला ह्या ऑप्शनने समोर घेऊन यायचे. तर मित्रांनो बघू शकता ही जी लेअर आहे ही समोर आलेली अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्ही वरच्या लेअरचा किंवा खालच्या लेअरचा कुठलाही एक लेअरचा कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही लेअर अशा बरोबर मॅच करून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे हे दोन्ही लेअर ॲड केल्याच्या नंतर डबल तुम्हाला बारा पॉईंट सात सेकंदावरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. आणखी एक मी तुम्हाला दोन सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो हा ओव्हरली व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती टच करायचे, समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये यायचं, लाईटनमध्ये यायचं आहे आणि ह्याचा ह्याचा शेवटचा जो इफेक्ट आहे लाईटन डोज म्हणून अशा प्रकारे हा इफेक्ट आहे, हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे हा जो लेअर आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल, बघू शकताय. आता ह्या लेअरवरती टच करायचे, ही जी लेअर आहे ह्या लेयर्समध्ये येऊन ही लेअर तुम्हाला कॉपी करून घ्यायची. ही लेअर कॉपी केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचे आणि पेस्ट लेअर करून घ्यायची. अशा प्रकारे पेस्ट करायची. ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे. नंतर तुम्हाला पुढच्या बीटवरती येऊन पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. नंतर त्याच्या समोरच्या बीटवरती यायचं, पेस्ट लेअर करायची आहे, त्याच्या समोरच्या बीटवरती येऊन पेस्ट लेअर करायची. अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत पेस्ट लेअर करून घ्यायचे आहेत सर्व लेअर जे आहे. तर मित्रांनो आता सर्व लेअरमध्ये ही सर्व बीटमध्ये ही जी लेअर आहे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आता नंतर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आधी जी काय मी लोगोची लेअर तुम्हाला ॲड करून दिलेली आहे त्या लोगोच्या लेअरवरती टच करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं जे नाव वगैरे असेल ते तुम्हाला ते टाईप करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला खाली एडिट टेक्स्टमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं जे तुमचं नाव जे असेल ते तुम्ही ते टाईप करून घ्यायचं आहे. इन्स्टा यूट्यूबचा लोगो असेल ते तुम्ही ते ॲड करायचा आहे. तर मित्रांनो आता मी जे आहे आपला यूट्यूबचा लोगो ॲड केलेला आहे. नंतर तुम्ही राईटवरती टच करून घेऊ शकताय. तर मित्रांनो आता एवढं झाल्याच्या नंतर आता जे काय आपले इमेजेस आहेत इमेजला तुम्हाला इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्ट देण्यासाठी सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आपला जो काय पहिले इमेजेस आहेत म्हणजे आपण जे काही पहिले इमेजेस आपण छोटे छोटे ॲड केलेले त्यामध्ये तुम्हाला इफेक्ट जो आहे ते ॲड करण्यासाठी पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे आणि वरीच तुम्हाला ह्या ऑप्शनमध्ये बघू शकताय. तर इथं तुम्हाला बघू शकताय फेड इन फेड आउटचा इफेक्ट बघायला भेटून जाईल. तुम्ही नाही वरी सर्चमध्ये जाऊन सर्च करू शकताय. तर हा fade in fade out effect add करून घ्यायचा आहे. नंतर खाली तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. आता हा जो इफेक्ट आहे आपला अशा व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जे बघू शकताय इनला जे आहे तीस सेकंद अशा प्रकारे ठेवायचं आहे तर मित्रांनो दोन्हीकडे अशा प्रकारे तीस सेकंद ठेवून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला हे जो हा जो इफेक्ट आहे तर हा जो इफेक्ट आहे तुम्हाला तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. आता हा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर समोरच्या समोरच्या आता बारा पॉईंट सात सेकंदापर्यंत जेवढे इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण दोन नंबरच्याला केला आहे, तीन नंबरच्याला पण करून घ्यायचा आहे, नंतर चार नंबरच्याला पण पेस्ट करून घ्यायचा आहे, पाच नंबरच्याला पण आणि सहा नंबरच्याला पण. तर बघू शकता मित्रांनो सहा इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या बारा पॉईंट सात सेकंदाच्या अलीकडे जेवढे इमेजेस आहेत इथंपर्यंत तुम्हाला इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जो इफेक्ट दिलेला आहे त्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन हा हा जो इफेक्ट आहे ऑल कॉपी ऑल इफेक्टवरती टच करून घ्यायचा. आता हा हेच हा जो इफेक्ट कॉपी होऊन जाईल. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बारा पॉईंट सातच्या बीटवरती येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर इथून पुढे जेवढे काय आपण इमेजेस ॲड केले त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय ह्या इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे, खाली इफेक्टमध्ये येऊन तीन डॉट जायचं आणि इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर शेवटपर्यंत आपल्याला हा जो इफेक्ट आहे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी फास्टमध्ये इफेक्ट पेस्ट करून घेतो अशा प्रकारे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो इफेक्ट आहे पूर्णपणे शेवटपर्यंत मी इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल, तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे, तुम्ही इथे बघू शकताय. तर तुम्हाला वरी शेअरचा ऑप्शन भेटून जाईल, शेअरवरती टच करून घ्यायचं आहे. शेअरवरती आल्याच्या नंतर video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ह्याला शंभर टक्के एक्सपोर्ट होऊ द्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं सेव्ह टू गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल, सेव्ह करून घ्यायचा आहे आणि हा जो स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.